गुड मॉर्निंग सगळ्यांना. काल आपण निर्णय बघितला होता का, जे जुने शिक्षक आहेत त्यांना पण टीईटी द्यावा लागेल किंवा सीटीईटी द्यावा लागेल. पण सगळ्यात महत्वाचं, आपण जर याचं विश्लेषण जर केलं तर सगळ्यात महत्वाचं, ज्या वेळात नियुक्ती झाली म्हणजे शिक्षकांनी दोन हजार एक असेल, दोन हजार पाच असेल, ज्या वेळा शिक्षकांची भरती झाली त्यावेळा तुम्ही त्यांना शैक्षणिक पात्रता, उदाहरणार्थ कोणाला तुम्ही बारावीवर जॉईन केलं, त्याच्यानंतर तुम्ही त्यांचं डीएड पूर्ण करून घेतलं, कुठला विद्यार्थी डीएड वर तुम्ही जॉईन केलं, सगळ्यात महत्वाचं असं कुठलंही शासन नाही किंवा आजपर्यंतच्या इतिहासामध्ये अशी नोंद तुम्ही बघितली आहे का, समजा एक तुम्ही डीएड वर एखाद्या शिक्षकाला जॉईन केलं आणि पंधरा वर्षानंतर तुम्ही त्याला सांगणार का तुला ही परीक्षा पास व्हावी लागेल तेव्हा आम्ही तुम्हाला ही नोकरी टिकवून देऊ किंवा कायमस्वरूपी राहील, असं होणार नाही. कारण ज्या वेळा तुम्ही शैक्षणिक पात्रता कुठली ठरवली जाते त्यानुसारच तुम्ही नोकरी देतात. आता उदाहरणार्थ एखादी नोकरी तुम्ही दहावीच्या बेसवर दिली आणि वीस वर्षांनी कायदा करायला लागले का नाही बाबा आता तुला पंधरावी करावं लागेल म्हणजे बी ए कम्प्लीट तेव्हा ती नोकरी, तर असं काही होत नाही आजपर्यंतचा. म्हणजे हे जे निर्णय आहे हा पूर्णपणे चुकीचा दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे का जे अधिकारी वर्ग पण आहेत, आता एखादा अधिकारी वर्ग तो जॉईन झाला आणि त्याला वीस वर्षानंतर तुम्ही सांगितलं हा पेपर पास होत तेव्हा तुझी नोकरी कायम होईल, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. आता याच्याने म्हणजे काय होतं, आता जे नवीन मुलं आहेत त्यांना थोडा आनंद झाला, नाही बाबा प्रत्येकाला लागू झाली, प्रत्येकाला लागू झाली. अरे पण एवढा विचार करा, समजा तुमची दोन हजार सतरा मध्ये तुम्ही सीएटी टीएटी पास करून टेटद्वारे नोकरीला लागले, बरोबर आहे का नाही, मुद्दा समजून घ्या, दोन हजार सतरा मध्ये. पण शासनाने अजून असा एखादा दोन हजार चाळीस मध्ये कायदा केला, दोन हजार चाळीस मध्ये कायदा केला का तुम्हाला अजून एक परीक्षा पास व्हावी लागेल तेव्हा तुमची नोकरी कायम राहील, त्यावेळेला तुम्ही काय करणार, त्यावेळेला तुम्ही पण विरोधात जाणार ना का आम्ही जर त्यावेळेची शैक्षणिक पात्रता पूर्ण करून नोकरीला लागलेला आहेत, आमच्याकडे पात्रता होती ना, का असं नाही बाबा आम्ही पात्रता पूर्ण केली नाही ना आम्हाला नोकरी दिली, तर नोकरी दिलेली आहे. त्यानंतर हा मुद्दा म्हणजे या प्रकारे जर विश्लेषण केलं तर याच्यावर पुनर्विचार होणार आहे आणि तो झालाच पाहिजे. कारण काय होतं, तुम्ही नोकरी करत असताना तुम्हाला नोकरीवरून काढल्या जात नाही, आजपर्यंतचा इतिहास आहे. मग जर त्या व्यक्तीची सर्व्हिस दिलेली दहा वर्षे पंधरा वर्षे, कोणाचे त्याच्यामध्ये दहा वर्ष सर्व्हिस वाचली, मग हा व्यक्ती कुठून परीक्षा पास करणार आहे, तर करू शकत नाही. पण दोन हजार अकरा नंतर तुम्हाला शासनाने केव्हा सांगितलं का तुम्हाला सीएटी द्वारे किंवा टीएटी द्वारे नेमणूक होईल, तुम्हाला दोन हजार अकरा मध्ये किंवा दोन हजार नऊ मध्ये बघा, आता ज्या वेळा टीएटी महाराष्ट्रात लागू झाली तर त्यावेळेला काय सांगितलं होतं, दोन हजार नऊ मध्ये जी सीएटी झाली होती, शिक्षकांची नेमणूक जिल्हा परिषदेला झाली, तर त्या शिक्षकांना तेव्हा पण वगळून दिलेलं होतं का त्यांना सांगितलं होतं त्यांची नेमणूक सीएटी द्वारे झालेली म्हणून त्या शिक्षकाला द्यायची गरज नाही. आणि जरी तुम्ही म्हणायला लागले का दोन हजार अकराच्या मागे द्यावं लागेल, म्हणजे तुम्ही यांना जरी तुम्ही यांनी सीएटी दिलेले पास करून नोकरीला लागले तरी तुम्ही यांची परीक्षा घेत राहणार, म्हणजे शिक्षकाने काय करायचं, आयुष्यभर परीक्षा द्यायच्या का, म्हणजे ही चुकीची भूमिका आहे आणि याच्यावर पुनर्विचार होईल, नाहीतर पूर्ण जे शिक्षक आहेत ते मैदानात उतरतील, हे सगळ्यात महत्वाचं. कारण काय होतं, तुम्ही प्रमोशन साठी द्या ना प्रमोशन. आता समजा एखाद्या शिक्षकाला प्रमोशन नकोच आहे, आता आता हा नियम आला तर सीईटी पास करा तर प्रमोशन घे. आता खूप सारे वयस्कर जे शिक्षक आहेत त्यांचे दहा वर्ष बाकी आहेत किंवा बारा वर्षे, ते स्वतः म्हणतात का नाही सर आता आमच्याकडून कुठे अभ्यास होणार आहे, शाळेचे कामं एवढ्या मोठ्या प्रमाणात कामं, शाळा घरदार याच्यामध्ये आम्ही अभ्यास कुठून करायचा, तर हा पण प्रश्न आहे ना. मग हे हे काय करतील, प्रमोशन ना करतील, नको आम्हाला प्रमोशन, जे भेटतंय ना त्याच्यावर आम्ही जगतोय. हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे तुम्ही त्या उमेदवाराला दहा वर्ष सर्व्हिस, साधारण तुम्ही म्हणतात एक वर्ष सर्व्हिस केली तरी काय तुम्ही नोकरीवरून काढू शकत नाही हे तुम्ही म्हणतात, आणि जर तुम्ही पंधरा वर्ष सर्व्हिस केलेले असताना किंवा दहा वर्ष सर्व्हिस केले असताना त्या शिक्षकाला परत परीक्षा द्यायला लावतात आणि सांगतात पास झाला तर बघ, नाही तर तुला घरी काढलं होईल का असं, तर अजिबात होणार नाही. या निर्णयामध्ये जो एकशे सतरा नंबरचा जो पॉइंट आहे त्याच्यामध्ये काय तो वगळला जाईल, तो वगळला जाईल. जरी काही लोकांना वाटत आहे ते चांगलं आहे पण ते अयोग्य आहे, कारण त्या जागेवर जर स्वतः आपल्याला ठेवून बघा ना, म्हणजे उद्या चालून जर दोन हजार सतरा मध्ये जे पवित्र पोर्टल मार्फत जे उमेदवार लागलेले आहेत त्यांच्यावर जर दोन हजार चाळीस मध्ये असा कायदा केला तर त्यावेळेला तुम्ही काय म्हणणार. त्यामुळे आपल्याला फक्त आपला वैयक्तिक स्वार्थ हा विचारात घेता येणार नाही, प्रत्येकाचा विचार करावा लागतो. आता हा मुद्दा कोणासाठी आहे? सगळ्यात महत्वाचं, जे उमेदवार दोन हजार अकरा नंतर जे लागलेले आहेत तर त्यांच्यासाठी तुम्ही कंपल्सरी करा ना, त्यांना प्रमोशन पण देऊ नका आणि त्यांना जॉब पण देऊ नका जर ते शिक्षक पात्रता परीक्षा पास नसतील. पण जर तुम्ही डायरेक्ट दोन हजार एक पासून प्रत्येक शिक्षकाला त्याच्यामध्येच बांधतायत, हा पंच्याण्णव पासून, का नाही बाबा तुला त्याच दोन कस काय, म्हणजे त्यांनी एवढी सर्व्हिस दिली त्यावेळेला तुम्ही शैक्षणिक पात्रता का त्यांना ती ठेवली, त्यावेळेस तुम्ही सांगायला पाहिजे होतं ना. म्हणजे एखादी सूचना न देताना तुम्हाला एखादा पेपर लागू करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं प्रत्येक डिपार्टमेंट आहे बघा, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये आता पूर्वी ज्या भरत्या व्हायच्या ना, आता क्लार्क झाले असतील किंवा हे झाले असतील, आता हे लोक नोकऱ्या करताय, मग तुम्ही कोणती त्यांना परीक्षा द्यायला लावली, नोकऱ्या कायमच करतायत ना, रिटायर पण झाले ना ते, मग तुम्ही त्यांना परीक्षा, म्हणजे शिक्षकांसाठीच का हा वेगळा नियम आहे, तुम्ही त्यांना प्रमोशन नका देऊ. जर त्या शिक्षकाला पास नसेल व्हायचं किंवा तो होत नसेल त्याला प्रमोशनची गरज नाही, जी रोजीरोटी त्याची चालू आहे ती तुम्हाला द्यावा लागेल, याच्यावर पुनर्विचार होईल. आणि सगळ्यात महत्वाचं, आता जिल्हा परिषदेची जी दोन हजार नऊ मध्ये जी सीईटी झालेली होती ना, त्या शिक्षकांना मुंबई ब्रांचने पूर्वी पण वगळलेलं होतं का, त्यांनी सांगितलं होतं का तुमची नेमणूक दोन हजार नऊ मध्ये सीईटी द्वारे झालेली, त्यामुळे टीईटी तुम्हाला द्यावी लागणार नाही, हे तेव्हा पण सांगितलं होतं, बरोबर आहे का नाही महाराष्ट्राने. मग हे तेव्हा सांगितलेलं होतं, मग तुम्ही त्यांच्यावर सक्ती काय, म्हणजे सीईटी पास करून आलेल्या उमेदवाराला परत परीक्षा द्यायला लावणार, तो एक ते पाच मध्ये त्याची निवड झालेली, एक ते पाच मध्ये निवड झालेली म्हणजे त्याला द्यायची गरज नाही. पण जर या उमेदवाराला पाच ते आठ मध्ये पुन्हा जायचं असेल तर मात्र त्याला द्यावी लागेल, मात्र त्याला प्रमोशनसाठी द्यावी लागेल पाच ते आठ साठी. तर तुझी नेमणूक सीईटी द्वारे किती पर्यंत झाली होती, प्राथमिक स्तरावर, आता माध्यमिकवर जायचंय तर तुला पुन्हा परीक्षा द्यावी लागेल, हा नियम बरोबर आहे. पण याच्यामध्ये पण त्याची नोकरी सेफ आहे ना, त्याची नोकरी सेफ आहे. म्हणजे सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय आहे, फक्त दोन हजार अकरा नंतर तुम्ही नोकरी किंवा प्रमोशन याच्यासाठी लावू शकता, पण दोन हजार अकराच्या मागे जे शिक्षक आहेत त्यांना फक्त तुम्हाला प्रमोशन साठीच लावावं लागेल, नाहीतर जे देशभरात हे आंदोलन उभे राहतील किंवा या कायद्याच्या विरोधात जाणारच आहेत. सगळ्यात महत्वाचा असा कायदा करू शकत नाही तुम्ही, कारण नोकरीचे वीस पंचवीस वर्ष होत असताना तुम्ही शैक्षणिक पात्र पात्रता बदलणार. आता जर एखादा काही आता काही असे हुशार असतात ते म्हणतील, आता समजा दोन हजार नऊ मध्ये डीएड होतं, काय होतं डीएड होतं, त्याच्यानंतर डीटीएड झालं, बरोबर आहे का नाही, डीटीएड झालं, त्याच्यानंतर डीएलएड झालं. मग असं समजायचं का ज्यांचं डीए डीएलएड झालंय ते चालणार नाही, मग जे डीटीएड वाले घ्या, असं तर नाही करता येणार ना. त्यावेळा तुम्ही शैक्षणिक पात्रता काय ठरवलेले ती तुम्हाला त्याच्यानुसारच नोकरी दिली आहे ना. मग तुम्ही जर वीस वर्षांनी सांगितलं नाही बाबा आता तुला डीटीएड करावं लागेल किंवा डीएलएड करावं लागेल, तर हे योग्य आहे का? तर अजिबात नाही. त्यावेळा तुम्ही म्हणजे ज्या प्रकारे आपण शैक्षणिक पात्रता सीटीएटी द्वारे नेमणूक करतो तर त्यावेळा डीएड द्वारे नेमणूक केली जायची. डीएड झालंय तर त्याला नोकरी द्या, असंच होतं का नाही? म्हणजे त्यावेळा ती शैक्षणिक पात्रता धरून तुम्हाला नोकरी दिलेली का तुम्ही पहिली झाले म्हणून तुम्हाला नोकरी दिलेली नव्हती, हा एक विचार करावा लागेल. आणि आता जे नवीन विद्यार्थी आहेत, आता नवीन विद्यार्थ्यांसाठी बघा आपल्याकडे सीटीएटी ची बॅच चालू असते. आता सगळ्यात महत्वाचं काय, आता परीक्षा देऊन ठेवा, परीक्षा जे जुने पण असतील प्रमोशनसाठी परीक्षा देऊन ठेवा. डिसेंबर महिन्यामध्ये हा तुमचा पेपर होईल, डिसेंबर महिन्यामध्ये या तीन महिन्यामध्ये तुमचा पेपर होईल. तर ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची असेल तर बॅच जॉईन करा. सगळ्यात महत्वाचं पास करून ठेवणं, बरोबर आहे का नाही? हा निर्णय फिरो ना तर ना फिरो, पण सगळ्यात महत्वाचं पास करून ठेवा. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला तर प्रमोशन साठीच लागेल जे जुने शिक्षक आहेत. पण दोन हजार अकरा नंतरचे जे शिक्षक आहेत ना त्यांना कंपल्सरी होऊन जाईल, त्यांना कंपल्सरी आहे आणि असेल. त्यामुळे तुम्हाला डिजिटल बोर्डवर सगळं काही लाईव्ह आणि सगळ्यात महत्वाचं जे जरी हा अभ्यासक्रम हिंदीमध्ये असला तर तुम्हाला मराठीमध्ये शिकवलं जातं. आणि मराठीमध्ये जेवढं तुम्ही समजा एकदम सी टीएटी पेक्षा सीटीएटी ही एकदम सोपी परीक्षा आहे. फक्त तुम्हाला बेसिक संकल्पना माहित पाहिजे, तुम्ही पास होऊ शकतात. म्हणजे जुने शिक्षक आहेत त्यांना प्रमोशन पाहिजे असेल, प्रमोशन पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकतात, या नंबर तुम्ही बॅच जॉईन करा, या नंबरवर तुम्ही संपर्क करा, संपूर्ण तुम्हाला माहिती मिळेल, संपूर्ण डेमो व्हिडिओ पण तुम्हाला मिळून जातील. आणि सगळ्यात महत्वाचं प्रमोशन घ्यायचं असेल तरच द्यावी लागेल, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. फक्त जे दोन हजार अकरा नंतर जॉईन झालेले आहेत त्यांना मात्र द्यावी लागेल, ही कंपल्सरी आहे. त्याच्यामुळे याच्यावर विचार होणं गरजेचं होतं आणि याच्यावर विचार परत विचार होणारच, कोर्टामध्ये जाणार, विचार विनिमय होणार, तो एकशे सतराचा जो पॉईंट आहे तो कटच होणार आहे. कारण काय होतं, असं तुम्ही देशभरामध्ये लाखो शिक्षक जर बाहेर होत असतील या नियमाने, त्यांनी वीस वर्ष सर्व्हिस केली, त्यांचं काय? म्हणजे तुम्ही कुठून जरी कायदा पाऊस पाहून आणणार, म्हणजे आता जे शिक्षक लागलेले आहेत हा पवित्र पोर्टल मार्फत, त्यांना एखादा कायदा तुम्ही दोन हजार चाळीस मध्ये करून आणणार आणि सांगणार नाही बाबा आता आम्हाला अजून एक परीक्षा घ्यायची आहे आणि जे पूर्वी लागलेले होते दोन हजार सतरा पासून त्यांनी अजून एक पेपर द्यावा, हे चालणार नाही. त्यामुळे थोडा वैयक्तिक स्वार्थ बाजूला ठेवून विचार पण करणं गरजेचं असतं. व्हिडिओ कसा वाटला सगळ्यांनी लाईक करा आणि तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये आणि इथे पण माझा मोबाईल नंबर इथे मिळून जाईल, तुम्हाला सर्व प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण मिळून जातं. हा सीटीईटी दोन हजार अकरा ते दोन हजार चोवीस मध्ये जेवढ्या प्रश्नपत्रिका त्या पण मिळून जातात, ऑनलाईन टेस्ट ऍप पण मिळते. या इथे मोबाईल नंबर आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, पास होणं खूप सोपं आहे. फक्त काय करता आपण दिवसेंदिवस ते अवघड काय करून घेतलं का आपल्याला टॉपिक माहित नसतात. टॉपिक माहित नसल्यामुळे मुलांनी काय केलं, ही परीक्षा खूप अवघड स्तरावर नेऊन ठेवली. आपण जर एखाद्या क्षेत्रात उतरतो तर सर्व गोष्टी आपल्याला माहीतच नाही. आता समजा तुम्हाला टॉपिक माहित नाही तर तुम्ही ती परीक्षा कशी पास होणार? मग मुलं काय करतात, युट्यूबला मी बघणार, हिंदीवाल्यांचे व्हिडिओ बघून घेतात, पण हिंदी आपली मातृभाषा नसल्यामुळे तुम्हाला सर्व काही समजत नाही. मग काय होतं, तेवढेच दहा बारा व्हिडिओ बघून जाणं, पेपराला जाणं, नापास होणं. पण जे मुलं पन्नास साठ सत्तर टॉपिक करून जातात ते पासच होणार आहेत ना. पण आपण दहा टॉपिक बघायचे आणि पेपराला जायचं तर ते पास होण्याची शक्यता कमी आहे आणि आपण म्हणतो नाहीच्या बरोबर आहे. कारण काय होतं, तुमचा स्कोर याच्यामध्ये साठ पासष्ट साठ पासष्टच आहे, जे असे दहा दहा पंधरा पंधरा टॉपिक बघून जातात आणि ज्यांनी पूर्ण अभ्यास केलाय सहज तुम्ही शंभरच्या पुढे तर सहज जाऊ शकतात. कमेंट बॉक्समध्ये मोबाईल नंबर मिळून जाईल, इथे पण मोबाईल नंबर आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आतापासून तयारी करा, म्हणजे डिसेंबरमध्ये हा पेपर होणार. डिसेंबरमध्ये समजा आता एखादा शिक्षक आहे, जरी तो जुना आहे, डिसेंबरमध्ये तो पास होऊन गेला, विषय संपला, त्याचा विषय संपला. त्याच्यामुळे काय होतं, प्रमोशन असेल काय असेल तुम्हाला मिळेल. कारण ज्या शिक्षकांचा आता डीएड झालंय, बरोबर आहे का नाही, डीएड झाले त्यांना मुख्याध्यापक पद किंवा पदवीधर म्हणून असेल. मग आता यांनी काय सांगितलं की तुम्हाला प्रमोशन मिळणार नाही दोन हजार अकरा नंतर जर दिलं असेल, मग तुम्ही सीईटी पेपर दोन पास करा, दोन पास राहिलं तर तुम्ही त्या जागेवर कायम राहणार, पण नसेल तर मग तुमच्या जागेवर एखादा नवीन उमेदवार येईल. या प्रकारे हे आहे.